कारण तो दुसऱ्यांसाठी जळत नसतो दुसऱ्यांसाठी जळत नसतो जो दुसऱ्यांसाठी जळत असतो दुसऱ्यावर नाही जनरली सामान्यता दुसऱ्यावर जाणारी माणसं आपण पाहतो पण दिवा दुसऱ्यांसाठी जळतो दुसऱ्यावर नाही आणि म्हणून तो वंदनीय आहे दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात झाली एकदा टायमचं पार्श्व संगीत जर आपल्याला लाभलं तर खऱ्या अर्थानं त्या कार्यक्रमाची सुरुवात याची सुरुवात दीप समाजापर्यंत पोहोचलं नव्हतं आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज तेवढ्या बहुसंख्येने जनसमुदाय उपस्थित आहे अधिक निलंबन करताना मी अतिथी देवोभव या म्हणजे उपनिषदातील संस्कृती संवर्धनाच्या निमित्ताने मान्यवरांचा सन्मान आपण या ठिकाणी करूया सर्वप्रथम महाराष्ट्रातील अत्यंत जनमानसातील जिल्हाधिकारी म्हणून त्यांचा परिचय आहे वृदा व जनसंधार मुंबईचे ते सचिव आहे माननीय सुनीलजी चव्हाण यांचा उचित असा सन्मान कार्यक्रमाचे से प्रमुख संयोजक माननीय गौतमजी कोतवाल आणि राजकारणातील खूप उच्च दर्जाचे व्यक्तिमत्व माननीय सुहास आणि एक चिन्ह देऊन आदरणीय सुनील जी चव्हाण यांच्या सन्मान व्यासपीठावरती संपन्न होतो आहे मनपूर्वक धन्यवाद यानंतर माननीय अजयंत केसरी आय आर एस इन्कम टॅक्स कमिशनर पुणे मी पुण्याच्या एकदा गौतम कोतवाल पियुष कोतवाल आणि ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्वेसर्वा विजयराव गुळवे यांना विनंती करतो की आपण आदरणीय अजयजी केसरी सरांचा सन्मान या ठिकाणी करावा मी मग उल्लेख केला की व्यासपीठावरती उत्तुंग व्यक्तिमत्व आहे आय आर एस इन्कम टॅक्स म्हणजे पंचवीस वर्षात जो माणूस कार्य करेल तेवढं कार्य तेवढाच उत्साह ते पन्नासाव्या वर्षात करत आहे आणि कार्याचा जर झपाटा कार्य करतो शंभर वर्षात सेंचुरी मारण्या इतकं कार्य केलेलं आहे अनेक अधिकारी लोकांची फाईल वाचण्यात अतिशय हुशार असतात पण समाजामध्ये असे फार कमी अधिकारी असे असतात की ज्यांना आपल्याकडे आलेल्या लोकांची फाईलही वाचता येते त्यांचं मनही करतं त्यांचं उदयही करतं आणि त्यांच्या त्यांच्या मनामध्ये असणारी दुःखाची जाणीवर होते आणि ते निर्णय घेताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून लोकांच्या हिताचे निर्णय घेतात असे दोन अधिकारी आज आधी कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले मला वाटतं हे से टाळते सेक्रेटरी पदापर्यंत पोहोचले आय एस माननीय सुधीरजी चव्हाण यांच्यावरती मी मागच्याच वर्षी जनमानसातील जिल्हाधिकारी म्हणजे जे हो ते जेव्हा छत्रपती संभाजीनगरला जिल्हाधिकारी म्हणून काम करत होते आणि कोविडमध्ये त्यांनी केले त्याचा आढावा घेणार एक पदे लिहिलं होतं आणि तेव्हापासून सरांची माझी अतिशय चांगली मैत्री झालेली आहे आणि आज खास मुंबईवरून ते आपल्या या कार्यक्रमासाठी आलेले आहे त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे दुसरे जे प्रमुख अतिथी आहे अजयजी केसरी सर खरंतर इन्कम टॅक्स अधिकारी एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमाला येणं आणि ते हे पुण्याचे इन्कम टॅक्स कमिशनर मला असं वाटतं ही फार दुर्बिल गोष्ट आहे आणि आता तुम्ही आणि आम्ही सुद्धा संपूर्ण व्यासपीठ सुद्धा भाग्यवान आहे की एखादा इन्कम टॅक्स कमिशनर का आपल्या कार्यक्रमाला येतो आणि आपल्या उद्योजकांचा सत्कार सन्मान करतो जे आपल्या दुसरी फार मोठी गोष्ट आहे त्यांचं मी या ठिकाणी शाळेच्या गरजामध्ये स्वागत करा सरांना एवढा विद्वान माणूस मी आतापर्यंत पाहिला नाही सरांच्या घरी जर मी गेलो तर सर कमीत कमी दोन ते तीन तास आध्यात्मिक असेल साहित्यिक असेल कुठल्याही गोष्टींवरती सर एवढाच आमचा अभ्यास आहे की कमीत कमी दोन तीन तास चर्चा केल्याशिवाय मला सोडत नाही असंही व्यक्तिमत्व मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी मित्र म्हणून लाभले आणि मी त्यांचं या कार्यक्रमासाठी आलं त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो मित्रांनो आत्ताच आपण ग्रीन चित्र भेट पाहिले गेली वीस पंचवीस वर्षापासून एक वेगळं ध्येय वेगळं काम करून मी या ठिकाणी काम करतोय आपण सर्वांना माहिती आहे गणपती आले मंदिराचं एखादं मंदिर उभारणी असेल यात्रा असेल निवडणुका असेल व्यापारी किंवा उद्योजक पडतरी वर्गणीसाठी सगळ्यांना सगळ्यात म्हणजे आपण म्हणतो की सगळ्यांचे टार्गेट सॉफ्ट टार्गेट अशी व्यक्ती असते पण समाजात जर आपण प्रत्यक्षात पाहिलं की एखादा व्यक्ती जर गव्हर्नमेंटच्या नोकरीला शिपाई म्हणून जरी असला तरी आपण त्याच्या मागे साहेब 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 म्हणून करतो गेली वीस वर्षामध्ये मी बँकिंग सेक्टरमध्ये काम करतो मी वेगवेगळ्या उद्योजकांशी कनेक्टेड अनेक लोक माझ्याकडे आपल्या मुलांना घेऊन येत असतात आणि त्यांचं एकच म्हणणं असतं मला कुठेतरी चिटकवा तर आपल्या मुलांना कुठेतरी चिटकवा ही जी काही मानसिकता आहे त्या मानसिकतेमधून आपल्या समाजाने बाहेर यावं आपल्या समाजाने उद्योग धंद्यामध्ये यावं उद्योग धंद्यामध्ये मोठं व्हावं यासाठी हा उपक्रम गेली मी वीस पंचवीस वर्षापासून राबवतोय आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले वीस वर्षामध्ये मी जवळजवळ पन्नास पुस्तक आपलं तुम्ही पाहिला असेल वीस पन्नास पुस्तकाच्या माध्यमातून दीड हजार समोर आलेला आहे त्याचा उद्देश एकच आहे की जे पडद्यामागेला मागून काम करताय शून्यातून पण अनेक लोकांना रोजगार देतात आजच्या कार्यक्रमाची तयारी बघा तुम्ही पत्रिका बांधल्यासोबत तुमच्या लक्षात येईल की नोकरी मागणार बनण्यापेक्षा नोकरी देणार बनवा

सुरू केलेला उद्योग आणि त्यांनी रोजगाराचं सांगायचं तर त्यांच्याकडे लोक काम करतात रेग्युलर बेसिस आणि त्यांचा जर इंटरनेट एम्प्लॉयमेंट जर पाहिला तर मला वाटतं दोन अडीच हजाराच्या वरती जाणार आहे त्याचबरोबर आमचे आपले दुसरे जे रोज आहेत माणिकराव गायकवाड आहेत त्यांचं सुद्धा म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं तर अभ्यास त्यांनी कंदिलामध्ये केला आणि आज जवळ मला वाटतं दोनशे पाचशे लोकांना ते डायरेक्ट रोजगार आजच्या आम्ही एक आहे की एखाद्या व्यक्तीचा टर्न ओव्हर किती आहे त्याच्यापेक्षा तो किती लोकांना रोजगार देतोय किती लोकांचे कुटुंब चालवतोय आणि किती लोकांना उदरनिर्वाह साधन आपल्या उद्योगातून देतोय तो क्रायटेरिया आम्ही या ठिकाणी लावलेला आहे त्याचबरोबर आमचे संदीपजी भडांगे असतील संदीपजी भडांगेकडे तर मला वाटतं सर पाचशे सातशे लोक तुमच्याकडे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट सरांनी आजही ते लोकांना देतात त्याचबरोबर गोते साहेब असेल गोते साहेबांसारखी व्यक्ती सुद्धा अतिशय शून्यातून आज वर आलेली आहे परंतु आज त्यांच्याकडे सुद्धा पिंपरी चिंचवड भागामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे लोक काम करतात त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी सेल्फ मेड पुरस्काराने सन्मान करणार आहोत आज आमचे जे मित्र मित्र चव्हाण सर आहेत की तर कॉलेजचे आमचे जे वर्गमित्र आहेत आणि कॉलेजच्या काळापासून युवा